नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल आणि एक कोलगेट स्माईल ताईसाठी जरूर देत असाल किंवा स्वतःसाठी जरूर देत असाल. रोज उठल्या उठल्या कोलगेट करताना ताईची आठवण आली पाहिजे की एक कोलगेट स्माईल ही आपल्या चेहऱ्यावर कायमस्वरूपी पाहिजे. त्यावेळी आपण दुःखाचा डोंगर एवढा मोठा पार करू शकतो. सगळ्यांच्या आयुष्यात दुःख आहे, त्यामुळं त्यांना घेऊन आपल्याला पुढं जायचं आहे हे मी कायम सांगत आलेली आहे. चला तर आज काय आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत तो म्हणजे सगळ्यात जास्त नजरदोष, सगळ्यात जास्त ब्लॅक मॅजिक, सगळ्यात जास्त कोणी काय केलं हे कोणत्या राशीवर, कोणत्या राशीच्या जन्म नक्षत्राच्या कोणत्या राशीवर या गोष्टीचा परिणाम जास्त होतो हे आज आपण बघणार आहोत. की सरसकट सगळे असतात, एखाद्या लग्नाला जाऊ दे, एखाद्या ट्रिपला जाऊ दे, कुठं जाऊ दे, सरसकट सगळे असतात, पण त्यातल्या काही जणांनाच नजर लागते, काही जणांनाच व्हायब्रेशन त्यांच्या डाऊन होतात, काही जणांनाच खूप अस्वस्थ व्हायला सुरुवात होतं. असं का होतं आणि कुणाला होतं? तर ज्योतिषशास्त्राप्रमाणे सगळ्यात जास्त ब्लॅक मॅजिक, ब्लॅक ओरा किंवा नजरदोष या गोष्टी तीनच राशींना होतात. या तीन राशी कोणत्या आहेत, का या राशींनाच फक्त होतात, हे आपण आता पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत ही माहिती पोहोचवत जा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्याकडचे काही प्रोडक्ट्स हवे असतील, सगळ्यावर ऑफर चालू आहेत. वरती दिलेल्या नंबरवरती 1 वाजता दुपारी मी ऑनलाईन येत असते, तिथं या आणि विचारा. प्रोडक्ट्स खूप छान काम करतात, त्यामुळं असावे प्रत्येकाकडं. कलियुगामध्ये आपल्याला फार कमी वेळ आहे, कमी वेळात जास्त पैसा कमवायचा आहे, जास्त सुखी राहायचं आहे, तर त्यासाठी क्रिस्टल आपल्याजवळ असणं हे अतिशय गरजेचं आहे. क्रिस्टल हे युनिव्हर्सनंच दिलेले आपल्याला आहेत, त्यामुळे या गोष्टी गरजेच्या आहेत. बॉटल, मॅजिक वॉटर बॉटल, सरस्वती यंत्र हे तुम्हाला जगात कुठं मिळणार नाहीये, हे फक्त आणि फक्त माझ्याकडं मिळणार आहे, कारण मी तयार केलेलं ते डिझाईन केलेलं आहे. त्याचप्रमाणे अजून एक क्रिस्टल तुम्हाला मी घेऊन येत आहे सुख शांती समृद्धीसाठी, तोही तुम्हाला कळेल तुम्हाला की किती तो आपल्यासाठी योग्य आहे ते. तर जी काही माहिती आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी दिली आहे, तरी पण 1 वाजता येऊन मला तुम्ही विचारू शकता. व्हॉइस मेसेज करा, प्लीज कॉल कोणी करू नका. तर कोणत्या त्या राशी आहेत की त्यांना नजर दोष जास्त प्रमाणात होतो, का होतो? तर त्यापैकी पहिली रास आहे ती म्हणजे कर्क, दुसरी रास आहे ती म्हणजे मीन आणि तिसरी रास आहे ती म्हणजे वृश्चिक. तर या राशींना सगळ्यात जास्त नजरदोष होतो. आता का होतो? तर या तीन राशी जलतत्वातल्या आहेत की पाण्याशी निगडीत आहेत. मासा असू दे, विंचू असू दे, काय असू दे, या सगळ्या राशी पाण्याशी निगडीत आहेत आणि पाण्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी करायची चुंबकीय निगेटिव्ह एनर्जीला पण आपल्याकडे खेचून घ्यायची ताकद जास्त असते आणि पॉझिटिव्ह एनर्जीला पण खेचून घ्यायची ताकद जास्त असते. त्यामुळं या तीन जलतत्वाच्या राशी असल्यामुळं यांच्यावर करणी, बाधा, ब्लॅक मॅजिक, नजरदोष, दृष्ट लागणे हे सगळे प्रकार या तीन राशीवर जास्तीत जास्त प्रमाणात होतात. काय काळजी घ्यायची, काय करायचं, खरं आहे का, पटतंय का तुम्हाला? या तीन राशीच्या लोकांना कधीतरी अचानक एकदम लो फील होतं त्यांना, जास्त करून पौर्णिमेलाच, अमावस्येपेक्षा सुद्धा पौर्णिमेला जास्त लो फील होतं. का होतं? समुद्राला जशा पाण्याची भरती ओहोटी होती तसंच या राशींना पण त्याच प्रकारे होत राहतं की मन चंचल होत राहतं किंवा डिप्रेशन येतं, काही न कारणाची चिडचिड होती, काही न कारणाचं अंग दुखतं, डोकं दुखतं, काही न कारणाच्या अचानक खूप उचक्या येतात, अचानक जांभया येतात, अस्वस्थ वाटायला सुरुवात होते. तर यावेळी त्यांना कुणीतरी काहीतरी ब्लॅक मॅजिकमधनं तरी ती आलेली आहेत, नाही तर नजरदोष तरी आहे. त्यात आता आपली संस्कृती अशी झाली आहे की बाहेरची चप्पल घरातच एखादं ड्रॉवर केलेली असतात, त्यात घालायची, स्लीपर घालायची आणि घरात शिरायचं. त्यामुळं पूर्वीच्या काळी काय होतं, बादली तांब्या बाहेर असायचा, हातपाय धुतल्याशिवाय कुणी कधी घरात यायचं नाही. त्यामुळं ह्या ब्लॅक मॅजिक प्रकार फार कमी असायचे किंवा सदानकदा दाराला एखादा आंब्याचा डहाळा किंवा अजून काय जुने जुने प्रकार आहेत भरपूर सारे, हे टांगलेले असायचे. त्याच्यामुळं त्याच्या खालनं येणारं माणूस हे निगेटिव्ह ऊर्जा तिथंच सोडून यायचं आणि मग आपल्या घरात यायचं. त्यामुळं आपल्याला या गोष्टींचे त्रास पूर्वीच्या लोकांना कमी व्हायचे, पण आता जास्त होतात. पूर्वी माणसं एकमेकावर कमी जळायची, आता जास्त माणसं एकमेकांवर जळतात, जास्त एकमेकांकडे नजरबाधा त्यांची जाती. तर या तीन राशींना हा त्रास सगळ्यात जास्त होतो, का तर या जलतत्वाच्या राशी आहेत. आता या तीन राशींनी ह्याच्यावर काय उपाय करावेत, हे जे मी आता सगळं सांगितलंय तुम्हाला होत असेल तर ह्याच्यावर आता काय उपाय करावेत हे पण तुम्ही ऐका. छोटासा व्हिडिओ आहे, व्यवस्थित ऐका. सगळ्यात पहिली गोष्ट, पाण्याच्या जवळ जाताना एकतर पाण्याच्या जवळ या राशींनी जाऊ नये. त्यात तुम्हाला पाण्याच्या जवळ जायचं असेल तर सगळ्यात सेन्सिटिव्ह किंवा काहीही त्याच्यावर करू शकतो ते असतात आपले स्त्रियांचे केस. त्यामुळं केस बांधल्याशिवाय कधीही समुद्र, नदी, तलाव या गोष्टींपाशी जाऊ नाही. कोणत्याही सुनसान रस्त्यावर एकट्यानं, जिथं जास्त माणसं नसतात, जिथं कुठं उतारे पातारे काही टाकलेले असतात, अशा ठिकाणी या तीन राशीच्या माणसांनी जास्तीत जास्त कधी जाऊ नये. घरात येताना त्या घरात जर या घरात या राशीची जर बाळं घरात असतील, पोरी घरात असतील, लहान छोटी बाळं घरात असतील किंवा हे स्वतः या राशीचे असतील तरी सुद्धा पाय धुतल्याशिवाय आता आपण बाहेर धुवू शकत नाही, तर आल्या आल्या आपण बाथरूममध्ये जाऊन हातपाय धुतल्याशिवाय बाकीच्या घरामध्ये आपण वावरायला सुरुवात करू नये, म्हणजे आपल्यापासून आलेल्या निगेटिव्ह ऊर्जा अजून लोकाला मिळणार नाहीत. आता या निगेटिव्ह ऊर्जा आपल्याजवळ येऊ नाहीत म्हणून काय काय करायचं आपण ते बघूया. सगळ्यात पहिले या गोष्टी पाळायच्या की या हे करायचं नाही. तर आता सोपे सोपे उपाय 2-3 सांगते तुम्हाला. सगळ्यात पहिला इथं क्रॉस काढायचा, जे मीन, कर्क आणि सॉरी फोन येत होता, जे मीन, वृश्चिक आणि कर्क आहे त्यांनी डाव्या हातावर दिसेल अशी फुली क्रॉस, तुम्ही खूप वेळा माझ्या हातावर स्वतःच्या सुद्धा बघता, तर तो क्रॉस सगळ्यात पहिल्यांदा काढणे. कायम जेवढ्या वेळा तुम्हाला जमेल क्रॉस काढणं तेवढ्या वेळा काढणे. कुणी विचारलं तर फक्त स्माईल द्यायची, बाकी काही सांगायचं नाही. किती वेळा विचारू दे, वेडं म्हणू दे, फक्त स्माईल द्यायची, सांगायचं नाही की मी इथं फुली का मारले. फुली इथंच पाहिजे तरच त्याचा फायदा होतो, नाहीतर काही फायदा होत नाही. तुम्ही चोरून लपून कुठं आपण आतल्या अंगावर काढली तर त्याचा फायदा होत नाही. फुली ही पुरुष असो स्त्री असो डाव्या हातावर याच ठिकाणी अंगठ्यापासून इथं जो येतो आपला तिथंच ती काळ्या पेनची असू दे, काजळाची असू दे, कशाची असू दे, काळी फुली ही काढायची. टॅटू काढू नका, रोजच्या रोज ती एनर्जी धुतली गेली पाहिजे, रोजच्या रोज नवीन आली पाहिजे. हा सगळ्यात सोपा रामबाण उपाय आहे. दुसरी गोष्ट, या तीन राशीची लोक काय करू शकतात, दोनच मिरे, दोनच लवंगा, दोनच मिरे आणि दोनच लवंगा, सगळ्याला जे आपलं जाई काजळ असतं त्या काजळानं असं पॅक करा, म्हणजे लावा त्याला, काळं करा दोघांना, ते काळेचेच स्वतः, पण त्याला थोडंसं अजून काळं करा. आणि एखाद्या काळ्या कापडामध्ये अगदी एवढूसं कापड घ्या, त्याच्यामध्ये ते 4 दाणे बांधा, 2 लवंगाचे 2 मिऱ्याचे काजळ लावून ते बांधा आणि ते छोटंसं कापड किंवा छोटे त्याच्यात प्लॅस्टिकची पुडी करा, काही करा, किंवा सरळ ताईतमध्ये घाला. 2 लवंगा आणि 2 हे छोट्याशा ताईतमध्ये जर तुम्ही घातल्यात तर आपल्याला कधीही या गोष्टींपासनं नजर दोष, नजर बाधा होत नाही. चांदीचा छोटासा घ्या किंवा साधा घ्या, कसाही घ्या, गळ्यात घाला, कमरेत घाला, जवळ ठेवा, छोटीशी पुडी करून जवळ ठेवा. ताईतमध्ये घातलं तरी काजळात घालून ते ठेवायचं आहे. मंगळवारी किंवा शनिवारी तो ताईत किंवा ती पुडी मारुतीरायाच्या डाव्या पायाला लावून आणायची आहे. नंतर हनुमान चालीसा म्हणत म्हणत ती धारण करायची आहे. थोडे थोडे दिवसानं जेव्हा वाटेल हां आत्ता मी घातलाय ताईत, मला एकदम एनर्जी आली, आता काही होत नाहीये मला, पण कधीतरी ती तिथं निगेटिव्ह ऊर्जा पोचली की ते परत डाऊन होणार, त्यावेळी परत परत हा उपाय करायचा आहे. सगळ्यात काय अजून महत्त्वाचं आहे, काय करू शकता तुम्ही, तर सुलेमानी हकीक. सुलेमानी हकीक हा सगळ्या ह्याच्यावर रामबाण उपाय सुलेमानी हकीकचा. त्यामुळे सुलेमानी हकीक ब्रेसलेटसुद्धा तुम्ही हातामध्ये घालू शकता. याच प्रकारे पूर्ण ब्लॅक क्रिस्टल ब्रेसलेटसुद्धा मिळतं, तेही तुम्ही घालू शकता. किंवा नजर सुरक्षा कवचाचं जे ब्रेसलेट इव्हलायचं असतं ते सुद्धा घालू शकता. या तिन्ही ब्रेसलेटपैकी कोणतंही ब्रेसलेट तुम्ही वापरा, पण हे घालणं गरजेचं आहे. आता खूप काय काय निघालंय त्याच्यामध्ये. लॉकेटमध्ये तुम्हाला इव्हलाय मिळेल, छोट्याशा ब्रेसलेटमध्ये इव्हलाय मिळेल, चांदीच्या चेनमध्ये इव्हलाय मिळेल, असे खूप प्रकार आता दुनियेत निघालेले आहेत. कुठलं पण घाला, काही पण घाला, पण घाला तर या तीन राशींची आजारपणं, तुमच्या बिझनेसला लागणारे नजर, तुमच्या संसाराला लागणारी नजर, जी छोटी लेकरं बाळं असतील कर्कमीन राशीची त्यांना लागणारी वृश्चिक राशीची नजर ही आपोआप कमी येते. त्याचप्रमाणे काळ्या लसणाचं मी तुम्हाला सांगते पण देऊ शकत नाही, देणार आहे मी पुढच्या महिन्यात सगळ्यांना लसूणसुद्धा उपयोग होतो. तर त्याच्यात एक काळा लसूणसुद्धा तुम्ही ठेवू शकता. अतिशय नजर दोषाला खूप छान आहे काळा लसूणसुद्धा. तर त्या थैलीमध्ये तुम्ही एखादा काळा लसूणसुद्धा ठेवू शकता. तर या करायच्या. आणि झोपताना काय करायचं, जर तुम्हाला दिवसभर निगेटिव्ह एनर्जीनं घेरलं, कुठं नजर लागली, काय लागलं, तरीसुद्धा आल्यावर हातपाय तोंड धुवायचे, देवाच्या समोर धूप लावायचा, धूप थोडासा, कापराचा वास थोडासा, जर आपल्यावर जी काही असेल ते निघून जातं. हे वास त्यांना आवडत नाही. किंवा गोमूत्र शिंपडायचं, गंगाजल शिंपडायचं स्वतःच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये, म्हणजे हे सगळे प्रकार आपल्यापासून थोडेसे दूर राहतात. तर ह्या ताईतमध्ये बांधा हे सांगितलं, ते पुडी करून पर्समध्ये कायमचं ठेवा, जवळ ठेवा, जसं तुम्हाला ठेवायचं आहे तेव्हा. तुम्हाला वाटलं ह्याची एनर्जी कमी झाली, ताईतमध्ये असेल तर त्यातलं काढा, धुवून टाका, ताईत एक दिवस सूर्याच्या प्रकाशात ठेवा, दुसऱ्या दिवशी भरा आणि परत घाला. मंगळवार शनिवारी घालू शकता. फुली रोजच्या रोज काढा. तर भरपूर प्रमाणात या तीन जलतत्वाच्या राशीला जो नजरदोष होतो तो कमी होतो. कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ हे मला जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.